नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील जे काही शेतकऱ्यांची नुकसान भरपाई झाली त्यामुळे शेतकरी खूप निराश होते व हतबल झाले होते. तरी पण शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी धीर न सोडता शासनाकडे आशा धरली होती. तर शेतकरी मित्रांनो, ती आशा न मोडता आता शेतकऱ्यांना जे काही 2024चे नुकसान झाले ते नुकसान भरपाई आता वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी किती होणार आहे, त्याचबरोबर कधीपासून सुरुवात होणार आहे, नेमके यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र राहणार आहेत, तर शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जेव्हापासून नुकसान झाले तेव्हापासून शेतकरी खूप चिंतित होते, पण अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नेमकी नुकसान भरपाई किती मिळणार आहे ते पाहून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाई ही हेक्टरी 27,000 रुपये म्हणजे 27,500 रुपये अशी हेक्टरी नुकसान भरपाई मिळू शकते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये राज्याचे संपूर्ण जिल्हे म्हणजे 34 जिल्हे पात्र राहणार आहेत. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यांची नावं घेत बसत नाही, वेळ न गमावता संपूर्ण माहिती सांगून टाकतो, कारण की प्रत्येक जिल्ह्याचे नाव घेत बसलो आपल्याला 1-1.5 तास लागेल. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आता समजा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की यामध्ये शेतकऱ्यांना काय म्हणजे की पात्रता काय लागते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण पीक विमा भरला होता, तर पीक विमा भरला होता, त्यानंतर पीक पाहणी केली व वैयक्तिक क्लेम बी पाठवले ते काही शेतकऱ्यांनी, व त्याचबरोबर आपली पीक पाहणी ॲपहून पीक फोटो पाठवून जे काही तुमचे नुकसान झाले ते बी ग्रस्तित म्हणजे की ते पाठवले ते. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंतित व्हायची गरज नाही, कारण की पीक विम्याची जी काही तुम्ही पॉलिसी म्हणजे पीक विमा जसा भरला होता म्हणजे की जे काही फोटो हे पाठवले ते त्याच अवलंबून ही नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत नुकसान भरपाई का मिळाली नाही? तर शेतकरी मित्रांनो, विधानसभेची निवडणूक आल्यामुळे ते जे काही नुकसान भरपाई असो, पीक विमा असो, नमो शेतकरी असो, PM किसान असो, या योजना समध्या ठप्प पडल्या होत्या, समध्या योजनेचे दुर्लक्ष करण्यात आले होते. पण शेतकरी मित्रांनो, आता उशीर झालाय, पण शेतकऱ्यांसाठी काही ना काही विचार केलेलाच आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर तुम्हाला ही जी काही हेक्टरी 27,500 रुपये नुकसान भरपाई आहे ती तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. व त्याचबरोबर राज्याचे नवीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबने खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहेत ते डायरेक्ट तुमच्या खात्यावर डीबीटीद्वारे म्हणजे की डीबीटी प्रणालीने पाठवण्यात येणार आहेत. कारण की जे काही तुम्हाला इथून मागे पैसे मिळत होते त्यामध्ये सरकारी कर्मचारी असो किंवा वैयक्तिक बँकेवाले असो, फेरफार करून पैसे कमी जास्त होत होते. त्यामुळे हे शासनाने खूप मोठा पाऊल उचललेला आहे की शेतकऱ्यांना डायरेक्ट डीबीटीद्वारे पैसे मिळतील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आता ही नुकसान भरपाई याच शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की तुम्हाला मागे सांगणे होते की KYC बंधनकारक आहे. KYCमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी मिळाले नाही, PM किसान मिळाले नाही व बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा बी अपात्र होत होता.
शेतकरी मित्रांनो, KYC साठी जास्त परेशान व्हायची गरज नाही. फक्त तुम्हाला आधार कार्ड अपडेट करायचे होते आणि फिंगर लावून तुमची KYC complete करायची होती, जी जर तुम्ही पूर्ण केली नसेल तर आता बी करू शकता, कारण की ती पूर्ण नसेल तर तुम्हाला पीक विमा असो, नुकसान भरपाई असो, काहीच मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती जी कशी वाटली कमेंट करायचं आहे व त्याचबरोबर तुमच्या नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करायचं आहे, कारण की प्रत्येक अपडेट आपल्या व्हिडिओवर नेहमी आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. नमो शेतकरी असो, PM किसान असो, लाडकी बहीण असो, प्रत्येक योजनेची माहिती टाकीत राहतो. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा.